कांद्याच्या बाजारपेठेसाठी सुप्रसिद्ध असणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारी कांद्याची विक्रमी अशी रेकॉर्ड ब्रेक एकूण पंधराशे ट्रकची आवक झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्थापनेपासूनच्या इतिहासात प्रथमच एवढी मोठी कांद्याची आवक झाली असून बाजार समितीतील कांदा सेल हॉलमध्ये उतरवण्यासाठी जागा शिल्लक नसल्याचे चित्र दिसून आले. गुरुवारी सकाळी दहा वाजता मार्केट कमिटीमध्ये कांदा लिलाव सुरू झाला तेव्हा कांद्याला सुमारे सहाशे रुपये ते बाराशे रुपये पर्यंतचा ठोक दर मिळाला. तर दोन दिवसांपूर्वी सरासरी हा दर पंधराशे ते दोन हजार पर्यंत होता. त्याचप्रमाणे पुन्हा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्केट कमिटीला सुट्टी असल्याने सत्तावीस जानेवारी रोजी पुन्हा एकदा कांद्याचे भाव वाढतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी भूमिकेमुळे आजच्या घडीला शेतमालाला योग्य दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी वैतागलेला आहे अशी खंत शेतकरी वर्गातून व्यक्त करण्यात येत आहे.
एक हजार.
एक हजार.
एक राउंड लिख, तुझे
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये.